नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला गुढीपाडवा विशेष SWEET DISH दाखवणार आहे. SWEET DISH म्हटलं तर आज आपण रोवळी बनवणार आणि ती सुद्धा लापसीच्या रव्यापासून आणि लापसीचा रवा वापरून त्याचप्रमाणे आपण नारळाचं शिरक म्हणजेच दूध न काढता आपण पाण्यावर ही रोवळी बनवणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने झटकेपट बनणारी आहे आणि टेस्टी आहे. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. रोवळी बनवण्यासाठी मी जे साहित्य घेतले ते तुम्हाला दाखवते. तर मी थोडंसं मीठ घेतलेलं आहे, त्याचप्रमाणे मी मनुका घेतल्या आहेत दोन प्रकारच्या, पिवळ्या आणि काळ्या. तुमच्याकडे कुठल्याही उपलब्ध असतील त्या घेतल्या तरीसुद्धा चालतील. बदाम घेतले क्रश करून, त्याचप्रमाणे काजू घेतलेले आहेत क्रश करून. रवा घेतला आहे. रवा हा सगळ्यात मी महत्त्वाचा आहे की मी ह्या लापसी रवा जो येतो तो घेतलेला आहे, म्हणजे जो गव्हापासून बनवलेला असतो तो रवा घेतलेला आहे. त्याच्यापासूनच आज आपण रोवळी बनवणार आहोत. एक वाटी मी रवा घेतलेला आहे, तर मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार करू शकता. त्याचप्रमाणे तूप घेतलेलं आहे. तूप हे आपल्याला जसं लागेल तसं आपण तुपाचा वापर करणार आहोत. आता मी एक वाटी हा लापसीचा रवा घेतलेला आहे, तर मी जवळजवळ ह्याच वाटीने चार वाट्या पाणी घेतलेलं आहे, कारण आपल्याला पाण्याचा वापर लापसी रव्यासाठी खास जास्त करावा लागतो. ह्या अगोदरसुद्धा मी रवळीचे रेसिपी बनवलेले आहेत आणि ते सुद्धा नारळाचं शिरं आणि म्हणजेच आपण दूध काढून रवळी बनवलेली आहे. पण बऱ्याच जणांना कसं असतं, ज्यावेळेस नारळ वगैरे घरात उपलब्ध नसतो त्यावेळेस विचार पडतो, तर अशा वेळेस पाण्यामध्ये सुद्धा आपण रवळी बनवू शकतो. तर आज मी खास पाण्याचा वापर करून आपण रवळी बनवणार आहोत. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. मी एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हा लापसीचा रवा आहे तो घालूया. लापसीचा रवा आहे ना हा थोडासा मी भाजून घेते. मीडियम गॅसवर हा आपल्याला रवा आहे हा भाजून घ्यायचा आहे. एक दोन मिनिटं असा परतवून घ्यायचा. लापसीचा रवा कसा भरपूर जाड असतो, त्याच्यामुळे पाण्याचा वापर आपल्याला जास्त करावा लागतो आणि शिजायला देखील खूप वेळ लागतो. आता जवळजवळ मी दोन मिनिटांसाठी हा रवा आहे हा भाजून घेतला आहे. थोडासा असा कलर चेंज झाला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचे आहे तूप. तूप म्हटलं तर मी दोन मोठे चमचे तूप घालते. आता तुपावरती आपल्याला हा रवा आहे हा पुन्हा दोन मिनिटांसाठी भाजून घ्यायचा आहे. आता रवा आहे ना हा सतत आपल्याला परतवायचा आहे, कारण जेणेकरून हा पॅनला लागू नये किंवा जास्त रवा आपल्याला करपवायचा देखील नाहीये. तुपामध्ये सतत परतवत राहायचं आहे. हा रवा ना त्यावेळेस फुलला जातो. ह्या अगोदर सुद्धा मी खूप छान छान आपल्या SWEET DISH बनवलेल्या आहेत सणासुदीसाठी खास, म्हणजे गुढीपाडवा आहे किंवा वेगवेगळे दिवाळीचे सण येतात, त्याचप्रमाणे वर्षातनं जेवढे सण येतात ना तेव्हा मी बऱ्याचशा अशा स्वीट रेसिपी, उपवासाच्या रेसिपी त्याचप्रमाणे व्हेज नॉनव्हेज अशा रेसिपी बनवल्या आहेत. तुम्ही जर का कोणी चॅनलवर नवीन असतील आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या, म्हणजे तुम्हाला छान छान व्हिडिओ आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. आणि एक कमेंट देखील नक्की करत जा, कारण तुम्ही कमेंट केली तर मलासुद्धा समजेल की मा-, माझ्या व्हिडिओ तुम्हाला आवडतात आणि आणखीन तुम्हाला काही सुचवायचं असेल काही गोष्टी तर तुम्ही त्यासुद्धा सजेस्ट करू शकता. आता रव्याचा कलर ना थोडासा चेंज होतोय, अजून आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी व्यवस्थित हा भाजून घ्यायचा आहे. आता तोपर्यंत जो पाणी आपण घेतलेला आहे तो मी गरम करून घेते. आता एका साईडला मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. जवळजवळ मी सात ते आठ मिनिटांसाठी मी हा रवा आहे हा भाजून घेतलेला आहे आणि कलरसुद्धा चेंज झाला आहे, थोडासा गोल्डन कलरसुद्धा आलेला आहे रव्याला, तोपर्यंत आपण भाजून घेतलेला आहे. आणि रव्याला तूप देखील सुटलेलं आहे, बघू शकता. हे बघा, हे तुम्हाला तूप दिसत असेलच, म्हणजे हे तूप सुटेपर्यंत आपल्याला हा रवा आहे हा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आता रवा भाजल्यानंतर ह्यामध्ये जे मी ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत ते घालते. त्यानंतर आपण काजू आणि बदाम घेतले ते सुद्धा घालूया आणि मिक्स करून घ्यायचं. एक दोन मिनिटांसाठी व्यवस्थित परतवून, कारण तुपामध्ये, अ, जे आपण ड्रायफ्रुट्स घातले ते सुद्धा व्यवस्थित भाजले जातात, त्यामुळे मी हे अगोदरच घातलेले आहे. आता एक दोन मिनिटं परतवून घेते पुन्हा. पाणी देखील मस्त असं उकळून घेतं, आपल्याला भरपूर बुडबुडे येईपर्यंत आपल्याला हे पाणी उकळून घ्यायचं आहे. आता मी गॅस बंद करते. आता हे पाणी आहे आपल्याला थोडं थोडं करून घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण आहे ना हे मी परफेक्ट ठेवलेलं आहे. आता बऱ्याच वेळा, अ, जर का तुम्हाला घरात नारळ उपलब्ध असेल तर तुम्ही नारळाचं दूध काढू शकता, शिरं काढू शकता. मी ह्या अगोदरसुद्धा शिऱ्यातली रोळी बनवलेली आहे, तर तुम्ही चॅनलवर जाऊन तो व्हिडिओसुद्धा बघू शकता. आता हे सर्व पाणी आहे ना मी हे रव्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता सर्व मिक्स करूया. आता हे सर्व मी मिक्स करून घेतले आहे. ह्याच्यावर मी झाकण ठेवते आणि पाच मिनटं मंद आचेवर हा आपण रवा आहे हा शिजून घेऊया. जवळजवळ पाच ते सात मिनिटांसाठी मी हा रवा आहे हा शिजवून घेतलेला आहे आणि जवळजवळ, अ, दोन ते तीन वेळा मी चमचा देखील फिरवला आहे जेणेकरून लागू नये. आता सगळ्यात महत्त्वाची टीप सांगते की जेवढं आपण पाणी घेतलं होतं तेवढं हे लापसीच्या रवामध्ये घातलं होतं आणि जरासुद्धा हा रवा लागलेला नाही आहे. व्यवस्थित हा मी शिजवून घेतलेला आहे. बघू शकता खूप मस्त असा फुललेला आहे. आणि जर का तुम्हाला एक सर्वात महत्त्वाची टीप म्हटली तर ह्यामध्ये जर का तुम्हाला असं वाटलं की पाणी वगैरे कमी पडलं, म्हणजे जर का चुकून तुम्हाला पाणी कमी पडलं तुमच्या हातनं, तुम्ही ह्यामध्ये पुन्हा गरम पाण्याचा थोडासा वापर करून पुन्हा हा रवा आहे शिजवून घेऊ शकता. आता खूप छान असा हा रवा फुललेला आहे. आता ह्यामध्ये मी घालते गूळ.
सर्व गूळ आहे हे मी घालून घेते. आता गूळ म्हटलं तर तुम्हाला जसं गोड लागेल त्याप्रमाणे तुम्ही प्रमाण ह्याच्यामध्ये करू शकता. आणि ह्याच्यामध्ये दोन चमचे मी साखर घालणार आहे. साखरेमुळे चव खूप छान येते. त्याचप्रमाणे मीठ घालूया. गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं ना का टेस्ट जास्त वाढते. सर्व मिक्स करून घेऊया. ही रोवळी आहे ना खूप छान बनते आणि टेस्टी बनते. आणि कुठलाही ज-, जर का आपला एखादा उपवासाचा वार वगैरे असेल तर आपल्या देवासाठी गोड काहीतरी SWEET DISH दाखवायला लागतेच, तर आपण अशा पद्धतीने हा रोवळी बनवू शकतो. आणि आज मी रोवळी म्हटलं तर खास गव्हाच्या रवापासून मी रोवळी बनवलेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण ह्या अगोदर ज्या रोवळी बनवल्यात ना त्या तांदळाचा रवा पाडून आपण रोवळी बनवलेली आहे. आता मी हे सर्व गूळ आहे हे मिक्स आहे. आता ह्यावर पुन्हा आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. झाकण खोलून बघूया. मस्त असं गुळाचा पाक आहे ना ह्या रव्याला सुटलेला आहे आणि गूळ आहे ना हे पूर्ण असं वितळलेलं आहे आणि मस्त असा कलर देखील खूप छान असा आलेला आहे रव्याला. आता हा पुन्हा आपल्याला पाच मिनिटासाठी हा रवा आहे हा पुन्हा गुळाच्या पाकामध्ये आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये मी एक चमचा पुन्हा तूप घालणार आहे, जेणेकरून ही रोवळी आहे ना आणखीन खूप छान अशी चविष्ट बनते. त्याकरता तुपाचं प्रमाण वगैरे असं जास्त काही नाहीये, जसं लागेल तसं आपण घालणार आहोत. तूप खूप देखील आपल्याला लागत नाही. तूप घातल्यानंतर आता पुन्हा मी मिक्स करून घेते आणि रोवळी आहे ना ती एकदम सॉफ्ट अशी बनते, म्हणजे खाताना ना जिभेवर एकदम मस्त अशी ह्याची टेस्ट लागते आणि सॉफ्ट होते. आता हे तूप घातल्यानंतर मी मिक्स करून घेतलं. आता पुन्हा एक पाच मिनिटासाठी मी झाकण ठेवणार आहे आणि मंद आचेवर आपण ही रवा आहे आपण पुन्हा शिजवून घेऊया. पाच मिनिटं झाली आहेत, झाकण खोलून बघते आणि मस्त असा रवा रेडी झालेला आहे. आता पुन्हा एक पाच मिनिटासाठी आपल्याला पूर्ण हा कोरडा होईपर्यंत आपल्याला रवा आहे हा शिजवून घ्यायचा आहे. आता पुन्हा मी झाकण ठेवते. पुन्हा पाच मिनिटं मी ठेवला होता. आता ह्यामध्ये मी वेलची पावडर घालते, जवळजवळ अर्धा चमचा घातलेली आहे. वेलची पावडर घातल्यानंतर मी एक वेलची घेतली आहे आणि ती सोलून घेतली आहे आणि त्याचे सर्व हे दाणे आहेत ते घालूया. त्याने सुवास देखील खूप छान येतो. आणि जायफळ घालूया, थोडंसं आपण जायफळ घालायचं आहे.
मिक्स करून घेऊया. मस्त असा रवा हा रेडी झाला आहे आणि खूप छान असा फुललेला आहे आणि याचा सुवास आहे ना तो खूप छान येतोय. आता हा पूर्ण रवा झाल्यानंतर आपण आता चमच्याने हा सारखा करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. जर का तुमच्याकडे केळीचं वगैरे पान असेल ना तर तुम्ही ह्यावरती ना पुन्हा केळीचं पान ठेवू शकता. आता मी अशा पद्धतीने या चमच्याने सारखा करून घेतलेला आहे. थोडासा घट्ट असा आपण असा दाबून घ्यायचा, चमच्याने थोडं सारखं करून घ्यायचं. आता मी या सर्व असा सारखा करून घेतले, त्याच्यानंतर असा प्रेस करून घेतलेला आहे. गॅस आपला चालूच आहे, मी गॅस बंद केलेला नाहीये. आणि मस्त असा प्लेन करून घेतलेला आहे. आता वरून पुन्हा मी एक चमचा तूप घातलेला आहे, सारखं करून घेऊया पुन्हा. आजूबाजूला हे तूप आहे, हे आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. दिसायला देखील खूप छान वाटते, बघू शकता एकदम मस्त असा झालेला आहे. आता मी पुन्हा ना एक पाच मिनिटासाठी झाकण ठेवणार आहे. पाच मिनिटानंतर मी पुन्हा झाकण खोलून बघते आणि मस्त अशी रोवळी आहे ही रेडी झाली आहे. आता ह्यामध्ये ना मी पिस्ता घेतले, तो थोडासा असा वरनं खिचून घालणार आहे. जर का तुमच्याकडे पिस्ता नसेल तर तुम्ही नाही घातला तरीसुद्धा चालेल. मी एक थोडासा असा सजावटीसाठी म्हणून मी घालते, दिसायला सुद्धा खूप सुंदर वाटते. त्याचप्रमाणे थोडेसे काजू घेतलेले ते सुद्धा क्रश केलेले ते घालूया. थोडंसं बदाम घेतले ते सुद्धा क्रश करून घेतलेलं आहे. थोडंसं पुन्हा चमच्याने पण थोडंसं असं प्रेस करून घेऊया. आता मी झाकण ठेवते आणि पुन्हा एक दोन ते तीन मिनिटासाठी आपण मंद आचेवर ही रोवळी आहे शिजवून घ्यायची. त्यानंतर मी गॅस बंद करणार आणि पूर्ण आता रोवळी थंड झाल्यानंतरच आपण भेटूया. ही रोवळी आहे मी गॅस बंद केल्यानंतर ही पूर्ण थंड करून घेतली आहे. आता आपण झाकण खोलून बघूया, कारण पूर्ण थंड झाल्यानंतरच ही म्हणजे ह्याचे तुकडे पडले जातात आणि जर का तुम्ही लवकर तुकडे करायचा प्रयत्न केला तर ते व्यवस्थित पडणार नाहीत. आता सगळ्यात महत्त्वाची टीप म्हटलं तर बघा, आपण जी रोवळी बनवली ती बऱ्यापैकी ही सुटली आहे, म्हणजे ही कॉर्नरने सगळी ही सुटलेली आहे, म्हणजे व्यवस्थित अशी झालेली आहे आणि त्यानंतरच आपल्याला ही कट करून घ्यायची आहे. आता ही ना थोडीशी पुन्हा मी कॉर्नरने अशी सारखी करून घेते आणि त्यानंतर आपण त्यांना कट करून घेऊया. आता मी एक प्लेट घेतली आहे आणि ह्या प्लेटवर आपण ही पलटी करून घेऊया.
हे बघा, मस्त अशी झाली आहे. कलरसुद्धा बघू शकता खूप सुंदर आलेला आहे. नेहमी ना रोवळी ही आहे ना ती खाणं थोडीशी असा जास्त डार्क असा रेडिश कलर आला ना का टेस्टी अशी लागते. आता ही आपण कट करून घेऊया. तर मस्त अशी झाली आणि खूप छान झाली आहे. हिला मी पलटी करून घेते. आता ही रोवळी आहे ना मी कट करून घेते. जशी तुम्हाला साईज पाहिजे, लहान मोठी साईज, त्याप्रमाणे तुम्ही कट करू शकता. आणि खूप सुंदर अशी झाली आहे. कट देखील बघा किती मस्त होते. आणि आता तुम्ही ह्या गुढीपाडव्याला अशा पद्धतीने ना ही रोवळी करून बघा. आणि मी जरासुद्धा इथे नारळाचा दुधाचा वापर केला नाही आहे. अगदी आपण ही पाण्यामध्ये लापसीचा रवा वापरून ही रोवळी बनवली आहे आणि खूप सुंदर झालेली आहे. आता हे सर्व मी रोवळी आहे ही कट करून घेतली आहे. मस्त असे तुकडे देखील पडलेले आहेत. खूप छान झाली आहे. आज मी तुम्हाला गुढीपाडवा विशेष रोवळीची रेसिपी दाखवलेली आहे आणि ती सुद्धा आपण लापशीच्या रव्यापासून बनवली आहे आणि खूप सुंदर अशी झाली आहे. बघू शकता एकदम सॉफ्ट अशी झालेली आहे. चवीला तर एक नंबर झालेली आहे. आणि आजची टीप म्हटली तर सर्वात महत्त्वाची आहे की गुळाचं जे प्रमाण असेल ते तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार वापरू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा रवा आहे ना हा व्यवस्थित तुम्ही भाजून घ्या, म्हणजे रोवळीसुद्धा खूप छान बनेल. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला लापसीच्या रव्याची रोवळी कशी बनवायची, त्याचप्रमाणे नारळाचं दूध न काढता पाण्याचा वापर करून आपण लापसीचा रोवळी बनवलेली आहे, तर ती कशी वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा आणि जर का तुम्ही चॅनल नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील घ्या, बाजूला बेल पण ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा जेव्हा आपला व्हिडिओ अपलोड होतो तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही रोवळी कशी बनवायची ती माहिती मिळेल. त्याचप्रमाणे आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. आणि अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवत जा. अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.